नमस्कार. आज भक्ती शक्ती चौकामधील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या भिंतीला आज या ठिकाणी क्रॅक आलेला आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहेत निगडीमध्ये. स्मारकाच्या शेजारी ज्यावेळेस कच घेतला त्या स्मारकाच्या जेणेकरून की मातंग चा प्रकार आज ह्या अण्णाभाऊ साठे स्मारक ठिकाणी झालेला आहे. नितीनजी घोलप साहेब स्मारक समितीच्या पाटोळे अरुणभाऊ जोग दाखले साहेब साहेब आपण थोडं की या ठिकाणी आपलं मेट्रोवरती.
वारंवार मेट्रोला आपण कल्पना की आमच्या असे आम्ही त्यांना कल्पना दिली होती, पण वारंवार त्यांना सांगून आणि भिंतीच्या या लगत ते टाकून आणि पूर्ण त्यांनी वापरला. जेसीबीने ते पार वारंवार कल्पना दिली त्या स्मारकाला कोणत्याही पद्धतीत तुमचं काम वारंवार कल्पना देऊन सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून समाजाची ते काम तसंच करत आहे.
या याआधी केलेला आहे का की जेणेकरून आमच्या सम ह्याला
ते दोन दोन आणि आम्ही सर्व समाज या ठिकाणी आम्ही अधिकारी साहेबांना यांना सुद्धा दिलं. स्मारक स्मारक स्मारकाची.
सुशोभीकरण त्यावेळेस आम्ही त्यांना साठे टर्मिनलचं नाव देण्यात याला कल्पना दिली दिलेली होती दोन महिन्यापूर्वी. तरी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही स्मारकापासून दहा दहाच्या अंतराच्या बाहेर करणार आहे, तोपर्यंत तुमच्या स्मारकाला एकही धक्का न लागता, कोणतीही इजा न होता आम्ही काम चालू ठेवणार आहोत. ते आश्वासन
कोणत्या अधिकाऱ्यानं तुम्हाला आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्र-
ते आश्वासन दिलेलं आहे आम्ही स्वतः. ते
मग आता हार्डीकर साहेब आलेत का या ठिकाणी?
काय फोन उचलत नाही. त्यांच्या सहकारी सोनवणे सरांना फोन केलता, अं, कल्पना तुम्ही स्वतः हजर होत नाही, काम चालू करणार नाहीत आम्ही, बंद करण्यात आले. इथं हार्डीकर साहेब येत नाही किंवा त्यांचे सोनवणे तोपर्यंत मेट्रो ज्यांनी बी विटंबना त्याच्यावर आम्ही.
आपण प्रतिक्रिया घेतली जोगदंड साहेब, आपली काय प्रतिक्रिया आहे? तुमच्या मेट्रोच्या कामगारांनी किंवा एवढी मोठी भिंत आहे तरी इतर कंटेनर असेल, कोणीतरी सांगणारा व्यक्ती इथं असू शकतो, पाठीमागे भिंत आहे, पाठीमागे तू गाडी घेऊन देखील किंवा जा.
अ, सर्वप्रथम अ, सर्वांना अ, ह्या स्मारकाविषयी दोन ते तीन मोर्चे पहिल्यापासून मेट्रो नंतर मेट्रो प्रशासन आणि अ, आमच्या समाजातील काही बंद जागा दिली थोडीशी. त्यांना आम्ही एवढं सांगितलं होतं की बाबा आमच्यापासून कमीत कमी शंभर फूट स्मारकापासून शंभर फूट लांब अ, मेट्रोचं हे करावं, ब्रिजचं काम करावं. पण त्याच्यातनं पण आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं जवळ घ्या, फक्त की स्मारकाला कुठेही धक्का नको लागायला आणि स्मारकाच्या शेजारी कुठेही तुम्ही मटेरियल वगैरे टाकू नका, असं त्यांना आम्ही क्लिअरली सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर वारंवार त्यांनी इथं मटेरियल टाकायला सुरुवात केली. जाणून बुजून इथं कोणत्याही प्रकारे स्मारकाला इजा होईल म्हणून त्यांनी कोणतीही त्यांची यंत्रणा इथं लावलेली नाहीये. म्हणजे या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक आहेत. त्याच्यातनं आमचे सेक्युरिटी आहे ते अं, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे सेक्युरिटी आहेत, त्यांना देखील अं, त्यांनी देखील रात्री त्यांना दोनदा बजावलं होतं की तुम्ही इथं जवळपास कुठले मटेरियल टाकू नका, जेणेकरून स्मारकाला इजा होईल. तेवढं सांगत असताना देखील त्यांच्या गा- जे कोणी मटेरियल टाकत होते त्यांच्याकडनं उडवडीचे उत्तर आले आणि वा- तुम्हाला काय करायचे हेरे देणे तुमच्याशी, असं तसं या पद्धतीत त्यांच्याशी अ, वादविवाद करण्यात आला. त्याच्यानंतर पण आम्ही ठीक आहे म्हटलं, चा- चांगलं काम होतं तर आम्ही त्याला नक्की सहकार्य करतोय, पण जर आमच्या अस्मितेला जर हात कोणी घालत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही, मग ते कुणीही असो.
त्यांना वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी करायचं ते केलं. इथं स्मारकाचं रक्षा भिंत त्यांनी अक्षरशः तोडली. उद्या स्मारक तोडायला पण हे लोक कमी नाहीत करणार.
मग आता काय बोलूनच थांबणार आहेत की पुढचा काय कारवाईचा विषय आहे?
नाही नाही, आम्ही आम्ही त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहोत. आता आम्ही निगडी पोलीस ठाण्यात जाणार आहोत आणि संबंधित जे काही कोणी अधिकारी असेल यांच्यावर आम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहोत. जर वारंवार यांना कल्पना देऊन देखील जर हे लोक सुधरत नसेल तर त्यांच्या विरोधात कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आणि जर पोलीस प्रशासनाने त्यांच्या विरोधात जर कडक कारवाई केली नाही तर त्याचे जे पडसाद आहेत किंवा त्याच्यावर जे त्याच्यानंतर जी लोकांची जी प्रतिक्रिया निर्माण होणार आहे त्याला सर्वस्वी मेट्रो प्रशासन आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहणार आहे. एवढी फक्त मी तुमच्या मार्फत कळवण्यात येत आहे.
धन्यवाद साहेब, आपण जी प्रतिक्रिया आज या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर आपण शिवशाही व्यापारी संघाचे अध्यक्ष युवराजी दाखले साहेब आहेत. या ठिकाणी या ठिकाणी आपण त्यांना देखील हा घडलेला प्रकार नक्की काय आहे, आपण ज्यावेळेस पाठीमागं मोर्चा आंदोलन केले होते, जे अधिकाऱ्यांनी तुम्हाला शब्द दिला होता त्या शब्दाच्या अनुषंगाने मेट्रो स्टेशनच्या कामाच्या निमित्तानं आपल्या कुठल्याही स्मारकाच्या भिंतीला किंवा स्मारकाला तडा जाणार नाही याची आम्ही स्वतः काळजी घेऊ असं म्हणून देखील या ठिकाणी जर भिंत पाडण्याचा प्रकार तुमच्या समोर आलेला आहे, याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेणार आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकालगत मेट्रोचं या ठिकाणी कामकाज चालू आहे. ज्यावेळेस मो मेट्रोचे पिलरचं होल घेत असताना त्यावेळेस सर्व समाजाने त्या ठिकाणी विरोध केला होता. ज्यावेळेस मेट्रोची आणि समाज बांधवांची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मेट्रोच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रशासनानं समाज बांधवांना एक वचन आणि शब्द दिला होता की मेट्रोचं कामकाज करत असताना स्मारकाच्या भिंतीला, स्मारकाला कुठल्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही अशा प्रकारची दखल आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. आणि जो त्यांचा मॅप होता त्या मॅपच्या साधारण तीन मीटर पलीकडे तो मॅप ढकलून त्यांना काम करण्याची अनुमती देशहिताच्या आणि समाजहिताच्या कामकाजासाठी आपण दिली होती. परंतु काल रात्री या ठिकाणी काम करत असताना सर्वप्रथम या मेट्रोचं कामकाज अतिशय निकृष्ट दर्जाचं कामकाज चालू आहे. हे कामकाज करत असताना या ठिकाणी असंख्य बळी देखील जाऊ शकतात. निकृष्ट काम केल्यानंतर हा पिलर कोसळल्यानंतर, ब्रिज कोसळल्यानंतर इथं फार मोठी जीवितहानी होऊ शकते, हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला सांगतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कामकाज करत असताना अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या लगत असलेली सीमा भिंत, त्या भिंतीला लागून त्यांनी या ठिकाणी डस्ट टाकलेले आहे. वास्तविक पाहता भिंतीपासून साधारण पाच ते सहा फुटाच्या अंतरावरती ते डस्ट टाकणं गरजेचं होतं. परंतु मला या ठिकाणी असा प्रश्न पडलेला आहे की या डस्टच्या माध्यमातून भिंत तोडून त्यांना अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाची जागा बळकावायची का काय, अशा प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये येतोय. परंतु त्यांचे हे स्वप्न आम्ही कथापि या ठिकाणी सक्सेस होऊ देणार नाहीये. पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाज, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सर्व आजी माजी अध्यक्ष, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मा जयंती महोत्सवाचे सर्व आजी माजी अध्यक्ष नितीनजी घोलप असतील, बाबासाहेब पाटोळे असतील, अरुणजी जोगदंड असतील, संजयजी ससाने असतील, आम्ही सर्वजण या सीमाभिंतीला पडलेल्या तड्याच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीररित्या आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. मेट्रो प्रशासनाला आम्ही आमच्या काही प्रतिनिधींनी त्यांना दोन फोन करून त्यांना संपर्क साधलेला आहे, त्यांचं कामकाज या ठिकाणी बंद केलेलं आहे. जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या भोवती सुरक्षा कवच उभारलं जाणार नाही तोपर्यंत मेट्रोचं कामकाज चालू करू देणार नाही, असा या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा देतो. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सर्वात सर्वात महत्त्वाचं, समाज जो काय निर्णय घेईल त्या समाजाच्या निर्णयाबरोबर आम्ही असणार आहोत.
चालूच नाही, विषयच नाही, चालू नाही.
सगळ्यात महत्त्वाची, मेट्रो मेट्रो लाईनचं कामकाज करत असताना बी आर टी कामकाजाचं जे बस स्टॉप तोडलेलं आहे त्या बस स्टॉपावरती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं बी आर टी बस स्थानक असं नाव होतं, ते नाव जाणून बुजून या मेट्रोच्या प्रशासनाकडनं खोडण्यात आलेलं आहे. म्हणजे नक्कीच यांना अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं फार मोठं वावडं आहे, जेणेकरून त्यांनी सुरुवातीला नाव पुसण्याचा या ठिकाणी त्यांनी नाव पुसलेलं आहे आणि नाव पुसल्यानंतर समाज बांधव कुठं खवळतो का काय, त्यांना वाटलं कामकाजासाठी समाज बांधव शांत बसला आणि त्याच अनुषंगाने त्यांनी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक तोडण्यासाठी हा केलेला त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. या सर्व निंदनीय कृतीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आता आम्ही सर्वजण समाज बांधव ठरवल त्या पद्धतीनं त्यांच्यावरती रितसर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आता आम्ही विचार विनिमय करून निगडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांना या ठिकाणी भेटणार आहोत आणि निश्चित त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून झाल्याशिवाय समाज बांधव शांत बसणार नाही, अशा प्रकारचा त्यांना मी या ठिकाणी इशारा देतो.
साहेब, आज या ठिकाणी काम अजून पूर्णत्वास चालू पण झालेलं नाही, ग्राउंड फ्लोअरचाच पाया चालू आहे, तरी देखील आज या ठिकाणी थोडक्यामध्ये हे जी समोर आहे आपल्या ते खूप निंदनीय गोष्ट आहे. डवचण्याचा प्रयत्न केलाय, खरोखरच तुम्ही सिरियस नाहीये असं मला दिसतंय. थोडक्यामध्ये आतापर्यंत समाजाने तीव्र ह्याच्यामध्ये रस्ता रोको किंवा ऍक्शन घेणं गरजेचं आहे. तर तुमचं त्याच्यावरती नक्की काय म्हणणं आहे?
कालच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी आचारसंहितेचे अजून नियम शिथिल झालेले नाही आहेत. समाज बांधवांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, म्हणून तर अरुण जोगदंड, शिवाजीराव साळवे असतील, नितीन घोलप असतील यांनी कामकाज बंद केलेलं आहे. समाज हा शांत आहे, हा शंड नाही, याची आपण पहिले दखल घ्यावी. निश्चितच यांना याच्यापुढे आम्ही या ठिकाणी काम करू देणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, कायदेशीर लढाई लढून आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहोत.
धन्यवाद साहेब. आज तुम्ही ज्या प्रतिक्रिया प्रतिकार न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेल्या आहेत, तसेच आपण शिवाजीराव साळवे साहेब अ, समाजसेवक या ठिकाणी आहेत, त्यांना देखील आपण आज या ठिकाणच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया विचारूयात.
काय म्हणताय?
तर नक्की काय साहेब, हा प्रकार जे घडतोय ते तुम्हाला कितपत योग्य वाटतोय आहे?
खरं तर सर्वच महामानवांना अभिवादन करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या शेजारी असणाऱ्या मेट्रोच्या कामासंदर्भात आम्ही वारंवार विरोध करून सर्वच काही गोष्टी ज्या प्लेयर आमच्या ह्याच्यातून जात होते त्या सर्वांच्या गोष्टीचा अंदाज घेऊन आम्ही सर्वच की बाबा चला विकास कामाला अडथळा नको म्हणून ह्या गोष्टीचे आम्ही थोडंफार त्यांना सहकार्य केलं. सहकार्य केलं असताना बऱ्याचशा गोष्टी आम्ही ज्या ठिकाणी आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम होतो त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सोनवणे साहेब असतील, या मेट्रोचे एम डी श्रावण हर्डीकर साहेब असतील, गाडगीळ साहेब असतील, यांच्याशी आम्ही सर्वच आमच्या समाजातील समाजाच्या बांधवांना, सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांना विनंती केली ती की बाबा जिथं आमचा कार्यक्रम घेतो त्याच्या बाजूला पिलर घ्यावा, त्याच्या बाजूला घ्यावा, ते सुद्धा आम्ही ऍडजस्ट केलं. कारण का की बाबा चला विकास कामाला अडथळा नको. जर विकास कामाच्या नावावर जर आमच्यावर अन्याय होत असेल, जर अण्णाभाऊ साठे हे अनुसूचित जाती जमातीतले नेते असतील तर ह्यांच्यावर काय केलं तरी कुठलाही प्रकार होणार नाही असं जर त्यांना वाटत असेल तर याच्यानंतर जे जे काही होईल ते आम्ही आमच्या माध्यमातून, जे समाजाच्या माध्यमातून करू. कारण जे पाठीमागं आहे इथं अण्णाभाऊ साठे टर्मिनल हे नाव होतं, जे शेड पाडलं त्यांच्याकडे काय एवढा पैसा नाही की त्या टर्मिनलचा एक पुढे फोटो काढून तिथं नाव टाकू शकत होते, तरी पण त्यांना नाव सुद्धा गायब केलेलं आहे. आणि परत पाच मुठा आम्ही पहिल्यापासून सांगितलेलं होतं, श्रावण हर्डीकर असतील, सोनवणे साहेब असतील, गाडगीळ असतील, इथले यतेंद्र कुलकर्णी असतील, त्यांना सर्वांना सांगितलं होतं आम्ही की बाबा तुमचं काम सुरू असताना जे अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा आहे, जे मेघडांबरी आहे ती घाण होणार नाही, त्याच्यावर कुठलाही शिंतोडे जाणार नाहीत, याच्यासाठी आम्ही वीस ते पंचवीस फुटाचे पत्रे मारायला सांगितले होते आणि त्याच्यानंतर काम करायला सुरुवात सांगितलं होतं. आता तर ग्राउंड लेवलचं काम सुरू आहे, याच्यानंतर परत वीस पंचवीस फुटावर बाकीचे सलाब होणार आहेत. ज्यावेळेस सलाब भरत असताना ज्याच्यावर जे मटेरियल पडल ते पूर्ण पुतळ्यावर पडणार आहे, त्याचे सुतळे उडणार आहे, याची कोण जबाबदारी घेणार आहे? म्हणून आजच आम्ही समाजाच्या माध्यमातून आजच आम्ही इशारा देतोय की आज आम्ही जे जे इथले कोणी मेट्रोचे कार्यकर्ते असतील, अधिकारी असतील, एम डी असेल, यांच्यावर आम्ही अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार. ही एकदम सत्य आहे. कारण का ही पुतळा पुतळ्यापेक्षाही भिंत तोडणे ही विटंबनाच आहे. कारण तुम्ही सुरुवात कुठून करताय, डायरेक्ट पुतळ्याकडे जात नाही.
सुरुवात काय केली?
विटंबना करायची असेल तर पहिली भिंत तोडून करताय, म्हणजे तुम्ही विटंबनेला सुरुवात केलेली आहे. आणि याचा आम्ही गांभीर्याने घेऊन आमचं रक्त सांडलं तरी चालेल, पण आम्ही ही कदापि होऊ देणार नाही. जोपर्यंत आम्हाला शंभर टक्के शाश्वतीन ज्या पद्धतीचं कुठलंही जोपर्यंत सेफ्टी होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार नाही.
आता या ठिकाणी आता हे जे काम चालू आहे ते पूर्ण स्टॉप केलंय, असं कुठलाही अधिकारी आला
पूर्ण बंद केलेला आहे. कुठलाही अधिकारा कुठलाही आमच्यावर गुन्हे दाखल झाले शासकीय कामाला तरी आम्ही त्याला सह आम्ही त्याला सहमत आहेत.
जर
आमच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला कुठलेही परवा नाही. कारण आमच्या बापाच्या जर आमच्या अस्मितेला जर धक्का पोहोचत असेल तर आम्हाला आमच्या बापापेक्षा कुणीही मोठा नाही, आम्ही सांगतो.
धन्यवाद साहेब.
सर, आणि इथं काय झालं की मेट्रोच्याच काही अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल त्यांच्याकडनं आम्हाला वारंवार एक गोष्ट सांगण्यात येते किंवा आमच्यापर्यंत ते मेसेज होतोय की अं, जो मेट्रोचा ब्रिज जातोय त्याची हाईट असणार आहे थोडी आणि मेट्रोचं स्टेशन समोरच होणार आहे, तर त्यांना मेट्रोचं स्टेशन करताना ह्या परिसराची पण खूप जास्त त्यांना अं, आवश्यकता आहे. तर त्या आवश्यकता पाहता उद्या चालून जर अं, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकच हटवण्याचा त्या- त्यांचा हा प्रयत्न आहे, हे ह्याच्यातनं आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे आणि ते जाणवत आहे. आणि जर एवढं जर करून एवढं वेळोवेळी त्यांना सांगून यांनी साधी इथं अं, काम करत असताना स्मारक झाक झाकण्यासाठी अं, एक रक्षा भिंत त्यांच्या परीने जरी लावली असती तरी एवढा हे प्रकार घडला नसता. पण ते जाणून बुजून एक तर कोणती अं, सुरक्षा यंत्रणा त्यांची इथं अवेलेबल नाही आहे आणि त्यांना हे जाणून बुजून एक अं, कृत्य करायचं होतं, त्यांनी ते केले. त्याच्यानंतर जे काही त्याचा प्रतिकार असेल किंवा रिॲक्शन असेल समाजाकडनं होणारे, त्यासाठी सर्व सर्व मेट्रो प्रशासन आणि पोलीस प्रशासन यासाठी शंभर टक्के जबाबदार असेल.
प्रशासन, मेट्रोचं प्रशासन जबाबदार असतं.